हॅलो, मी मयुरी. आज आपण धनत्रयोदशीच्या निमित्ताने सुंदर अशी पूजा सजावट आणि विधी कसे करायचे बघणार आहोत. सर्वात आधी काय साहित्य लागेल ते पाहू. एक थाळी, तांब्या, वाटी, डबल साईड टेप, 500 ग्रॅम धने, 5 ते 10 विड्याची पाने, थोडी फुले, 4 दिवे, एक समई आणि काही नाणी. मी इथे 10-20 रुपयाची नाणी घेतली आहेत. आता सुरुवात करूया. सर्वात आधी थाळी घ्या आणि त्यात वाटी ठेवा. वाटी जमिनीवर घट्ट बसण्यासाठी डबल साईज टेप वापरा. तांब्यालाही तसेच 2 टेप वापरून संतुलित करा ठेवा. आता टेपचे 3 तुकडे करा, प्रत्येकी 5 ते 7 सेंटीमीटर लांबीचे. ते थाळीत 3 ओळीमध्ये चिकटवा आणि त्यात ओळीवर नाणी लावा, सगळीकडे समान प्रमाणात. आता धने घ्या आणि थाळीत तसेच तांब्याच्या आत टाका. थोडी नाणी आणि फुले सजावटीसाठी वापरा. आता दुसऱ्या बाजूला पाट ठेवा, त्यावर सजावटीला लाल कपडा घाला आणि संपूर्ण पूजा थाळी त्या पाटावर ठेवा. आता सजावटीची वेळ आली. फुले आणि विड्याची पाने त्यात सुंदर मिश्रण करून सजवा. रांगोळीने बाजू सुशोभित करा आणि चारही बाजूंना दिवे ठेवा. आणि बस, आपली धनत्रयोदशीची सजावट पूर्ण झाली. किती सोपं आहे ना? एकदा करून बघाच. तर अशीच आणखी सुंदर व्हिडिओ पाहायची असल्यास लाईक करा. बाय.